कर्जत तालुक्यातील कशेळे इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि डी वाय पाटील हॉस्पिटल नेरूळ यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हाध्यक्ष Sudhakar Ghare यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात विविध तज्ज्ञ डॉक्टरांनी मोफत तपासणी, औषध वितरण, सोनोग्राफी, बीपी, शुगर तपासणी आदी सेवा दिल्या. तसंच समर्पण रक्तपेढीच्या सहकार्यानं रक्तदान शिबिरही पार पडलं. Sudhakar Ghare म्हणाले, पाथरज हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. सर्वात जास्त आघाडी मला या जिल्हा परिषद वॉर्डानं दिली. ग्रामीण आणि आदिवासी जनतेचा विश्वास हीच माझी ताकद आहे. त्यांच्यासाठी काम करणं हेच माझे वाढदिवसाचे खरे गिफ्ट आहे, असं घारे म्हणाले.
आपल्या सर्वांना माहिती आहे, या पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमधून आपल्याला अनेक वेळा अगदी पंधरा वीस वर्षापूर्वीपासून एक रेकॉर्ड आहे की ह्या वॉर्ड पाथरज वॉर्ड म्हणला की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं वर्चस्व असलेला वॉर्ड आहे. आता मला सुद्धा मी अपक्ष असताना सुद्धा जितक्या कुठल्याही म्हणजे दहा मतदारसंघ जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आहेत कर्जत आणि खालापूरमध्ये, आपले सहा आणि खा मला वाटतं खोपोलीतले चार, असे दहा मतदारसंघ आहेत. पण दहा मतदारसंघामध्ये जर जास्त आघाडी कुठे मिळाली असेल तर या पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमध्ये मिळाले, याचा मला मनस्वी आनंद आहे आणि माझं तुमच्यावर मनापासून प्रेम आहे. मी माझ्या प्रत्येक शेवटच्या कार्यकर्त्याला सुद्धा सांगू इच्छितो का तुमच्या प्रत्येक वेळी सुखात दुःखात तुमच्या अडचणीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या सोबत असेलच, परंतु हा सुधाकर भाऊ तुमच्या भावासारखा, तुमच्या मुलासारखा, तुमच्या सर्वांच्या भावासारखा तुमच्या पाठीशी उभा असेल असा सुद्धा आजच्या प्रसंगी शब्द देतो. माझा वाढदिवस तुम्ही नक्कीच साजरा केला, मला त्या गोष्टीचा नक्कीच आनंद होतोय. मागाशी अशोक शेट्टी सांगितलं, पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमध्ये काहीतरी जिल्हा परिषदचं आरक्षण आदिवासी महिला एस टी महिला झालेला आहे आणि दोन्ही पंचायत समितीचं आरक्षण तेही आदिवासी झाले, ते त्यांच्या हक्काचं आरक्षण आहे आणि ते आरक्षण आता या पाथरज वॉर्डमध्ये पडलेलं आहे. त्याचा आपण सर्वांनी अगदी त्याचं स्वागत करायचं आहे. मला आजच्या माझ्या आजच्या कार्यक्रमापेक्षा ते तीन सीट जेव्हा मला निवडून येतील तेव्हाचा वाढदिवसाचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने मला माझ्या मनासाठी सर्वात मोठा असेल. तेव्हा खऱ्या अर्थाने आपण चांगले सर्वांनी काम कराल असं प्रमोद दादा आपण सर्वांनी जबाबदारी घेऊन त्या माझ्या तिन्हीच्या तिन्ही सीट मला या आदिवासी बांधवांनी अगदी डोक्यावर घेतलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने आज त्यांना आपल्याला न्याय देण्यासाठी आपल्याला संधी आले आणि त्या संधीचं आपण सर्वांनी सोनं करावं असं आपल्याला मी आजच्या या कार्यक्रमाच्या वतीने विनंती कर विनंती करतो. कारण आपल्याला आदिवासी बांधवांनी बघितलं असेल, कशेल माझ्या इलेक्शनच्या टायमाला आपली एक प्रचाराची एक सभा घेतली होती. या सभेला अर्जुन होता, अर्जुन आमचे अर्जुन पण आहे, अर्जुन ये ना वरती बस. आपण सर्वजण अगदी तुटून पडले होते ही सभा बघून, तुटून पडले होते ही सभा बघून अगदी विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली होती, ती घाबरून गेले होते आणि त्या सभेमुळे खऱ्या अर्थाने आपल्याला ते सावध झाले, मंडळी सावध झाली ना आपल्याला अपयश आलं. परंतु मी ते अपयश मानत नाही. मी आज आमदार नसताना सुद्धा मला तुम्ही आमदारा इतकाच दर्जा देता, माझा तितकाच अभिमान करता, तितकाच माझा स्वागत करता, हा माझ्यासाठी दीपक दादा आनंदाचा दिवस आहे.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.